आप देख सकते हैं, अभी हम यहाँ पे चिकन लेने के लिए आए हैं और वहाँ पे अभी मुर्गी कट रही है, तो अभी देख सकते हो आप, देख लो, अभी यहाँ पे मुर्गी कटिंग चालू है. अभी वो मामू यहाँ पे मुर्गी काट रहे हैं.
काल मी भाजी बनवायला लावले. चिकन किती घेत आहे सांगा पटकन.
किती?
एक KG.
1 KG यहाँ पे चिकन ले लिया है अभी हमने.
छोटा बनावा.
वहाँ पे अभी वो लेग पीस मारने वाले हैं. तो अभी देख सकते हो दोस्तों, अभी हम जा रहे हैं अपने रूम पे चिकन लेके.
हमारे
ये मेरे रूम के सब पार्टनर्स है. तो हम यहाँ पे रूम पे आ चुके हैं और यहाँ पे हमारी भाभी जी अब मस्त भी यहाँ चिकन फ्राई बनाने वाली है.
भाकर बिकर डाल दिया है बाजरी का.
बाजरी का रोटी वगैरह बना दिया है और यहाँ हमारी छपरी गैंग यहाँ पे पूरी तरीके से सज्ज हो गई स्टिंग पीने के लिए.
छपरी गँग नाही का मामा? माझ्या छपरी गँग पहिले सांग.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता माझे सगळे मित्र आता इथं मस्तपैकी स्टिंग पित आहेत टीव्ही बघत. इकडे भाजी होईपर्यंत चिकनची आपली. इकडे आमची वहिनी मस्तपैकी चिकन फ्राय बनवत आहे. सध्या त्यांनी डाळवं वगैरे, खोबरं वगैरे घेतलेलं आहे कुटायसाठी. मला आता चिकन द्यायला होत आहे मस्तपैकी मी.
अय्या ना मधू का?
आता माझा मित्र इथं मस्तपैकी चिकन धुत आहे. आता इथं आमचं चिकन धुवून झालेलं आहे. तोपर्यंत इकडे कांदा फ्राय होत आहे मस्तपैकी त्यांना फोडणी देण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आमच्या वहिनीने इथं झणझणीत आता मटणाची भाजी केलेली आहे.
राहिलं नाही का तुमच्या?
केलेली आहे मित्रांनो.
आपल्याला सुक्कं फ्राय करायचं होतं, पण ते कॅन्सल झालं आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट भाजी केलेली आहे.
झणझणीत केलेली आहे.
आमचे तसे मित्र इथं बसून आहेत, काही एक आहे, बाकीचे बाहेर गेले. तर मित्रांनो, तोपर्यंत आम्ही इथं बसलेले आहोत. वरती मस्तपैकी फ्रेशमध्ये नंबर एक चिकनची भाजी झालेली आहे. फक्त आता चपात्या व्हायच्या बाकी आहे. आता ते झाले की मस्त झणझणीत जेवण करायचं चिकनच्या भाजीसोबत. निवांत स्वयंपाक झालेला आहे. तुम्ही बघू शकता, आपली मटणाची भाजी आता कशी झणझणीत तयार आहे. बघा, पूर्ण तरी अशी वर तरंगत आहे.
झणझणीत भाजी झालेली आहे. आमचे मित्र बघा कसे बसले.
कसे बसलेले आहेत बघा इथं.
खायची वाट बघत. आमच्या चपाती आलेल्या आहेत, भात झालेला आहे आमचा सगळा.
शकता, आता माझे मित्र सगळे जेवत आहेत.
Leg piece.
जेवण चालू आहेत आमचे आता.
भाजी कशी झाली आहे मित्रा?
एक नंबर.
जबरदस्त.
वहिनीच्या हातचा झणझणीत रस्सा.
बघू शकता, शेवटी फायनली आमचे जेवण झालेले आहेत आणि आम्ही इथं निवांतपणे आता बसलेले आहोत. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ला विसरू नका. धन्यवाद, बाय.